नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर सदलगा पोलीस स्टेशन व इतर राखीव संरक्षण दल यांच्यामार्फत शांतता पथसंचलन झाले. गणेश उत्सव व ईद-ए-मिलादच्या कालावधीमध्ये समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, SRP DAR या राखीव संरक्षण दलाच्या तुकड्यांसमवेत सदलगा पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी यांच्या वतीने शहरातून भव्य पथसंचलन करण्यात आले. या पथसंचलनाचे नेतृत्व चिकोडी येथील CPI Vishwanath Chougala व सदलगा येथील पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक PSI Shivakumar Biradar, ASI SM Sandi व पुंडलिक लमानी यांनी केले. नागरिकांमध्ये शिस्त, शांतता, बंधुभाव, कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत ठेवून गुण्यागोविंदाने आणि स्नेहभावाने आपले सण उत्सव साजरे करावेत असे आवाहन सर्वांना करण्यात आले. या पथसंचलनाची सुरुवात सदलगा पोलीस स्थानक येथून होऊन छत्रपती शिवाजी महाराज सर्कल, नूतन बसस्थानक, चन्नम्मा सर्कल, जुने बसस्थानक, गांधी चौक, सोमवार पेठ, नगरपालिका मुख्य रस्ता, हनुमान मंदिर अशा प्रमुख मार्गावरून करण्यात आली. या प्रसंगी अनेक ठिकाणी या पथसंचलनातील पोलीस पथकावर सदलगा शहरवासियांच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.